भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर यंदाच्या इंडियन प्रीमियर लीगवरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. तर IPL सारखीच पाकिस्तानातील स्पर्धा असलेल्या PSL त्यांचे उरलेले सामने आता UAEमध्ये खेळवण्याचं ठरवलं आहे. BCCI आणि IPL governor council परिस्थितीचा आढावा घेत असून त्यानंतर यंदाची स्पर्धा सुरू राहील का नाही यावर विचार केला जाईल, अशी माहिती IPL chairman Arun Dhumal यांनी दिल्याचं PTI या वृत्तसंस्थेने म्हटलं आहे. परिस्थिती सतत बदलते आहे आणि आम्हाला अजून सरकारनं याविषयी काही निर्देश दिलेले नाहीत, असंही धुमल यांनी म्हटलं आहे. दरम्यानच्या काळात म्हणजेच 8 मे रोजी धर्मशालामधला IPLचा सामना मध्येच रद्द करण्यात आला. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव असताना IPL सुरू ठेवावी का? या स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी जमा होते आहे. हे सुरक्षेच्या दृष्टीनं कितपत योग्य आहे, असेही प्रश्न काही चाहते आणि क्रिकेट विश्लेषक विचारत आहेत. IPL रद्द होईल का, तेच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. गुरुवारी 8 मे रोजी रात्री जम्मू काश्मीरमध्ये ड्रोन हल्ला झाल्यानंतर आसपासच्या पंजाब, राजस्थान सारख्या राज्यात तसंच काही सीमावर्ती भागांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलं. यावेळी हिमाचल प्रदेशाच्या धर्मशाला येथे पंजाब किंग्ज आणि दिल्ली कॅपिटल संघामधील सामना जोरदार सुरू होता. ब्लॅकआउट झाल्यानंतर हा सामना आधी थांबवण्यात आला आणि मग रद्द करण्यात आला. वीज गेल्यामुळे मैदानातील एक फ्लड लाईट बंद पडला, मग दुसरा फ्लड लाईट बंद झाला आणि खेळाडू मैदानाबाहेर गेले. लाईट्समध्ये तांत्रिक बिघाडामुळे सामना रद्द करावा लागत असल्याचं त्यानंतर BCCIनं जाहीर केलं. दोन्ही संघाच्या खेळाडूंना आणि प्रेक्षकांना सुरक्षितपणे स्टेडियम बाहेर काढण्यात आलं. धर्मशाला स्टेडियमची क्षमता साधारण 23,000 एवढी आहे आणि 8 मे रोजी त्या सामन्यासाठी स्टेडियममध्ये 80% भरल्याचं सांगितलं जात होतं. कुठलाही मोठा गोंधळ न होऊ देता सुरक्षा रक्षकांनी या सर्व सुरक्षितपणे स्टेडियममधून बाहेर काढलं. सोशल मीडियावर काहींनी आपले अनुभव त्यानंतर व्यक्त केलेले आहेत. 11 मे रोजीचा IPL सामनाही धर्मशालाऐवजी गुजरातच्या अहमदाबादमध्ये खेळवण्यात येईल असं BCCIनं काही तास आधीच जाहीर केलं होतं. हिमाचल प्रदेशातील कांगड येथला विमानतळ बंद असल्यानं खेळाडू धर्मशालामध्ये पोहोचू शकणार नसल्याचं 11 मे रोजीचा हा सामना हलवण्यात आल्याचं BCCIनं सांगितलं आहे. दिल्ली आणि पंजाबमधल्या सामन्यासाठी धर्मशाला येथे लागलेल्या खेळाडू आणि आयोजनात सहभागी सदस्यांना विशेष ट्रेनबाबत आणलं जाणार आहे. IPL ही क्रिकेट जगातील सर्वात मोठी लीग असून त्यात पाकिस्तान वगळता जगभरातल्या अनेक देशांचे क्रिकेटपटू सहभागी होतात. या स्पर्धेतल्या 10 टीम्समध्ये मिळून यंदा साधारण 75 परदेशी खेळाडू सहभागी झाले आहेत. त्याशिवाय प्रशिक्षक, संघ व्यवस्थापनातील इतर व्यक्ती, समालोचक, चीअर लीडर्स म्हणून अनेक परदेशी नागरिकांचा हातभार लागतो. त्यातल्या काही चिंता व्यक्त केली आहे. सध्याच्या परिस्थितीमुळे स्पर्धेत सहभागी झालेल्या विदेशी खेळाडूंमध्येही चिंतेचं वातावरण आहे. दुसरीकडे पीएसएलचे उरलेले 8 सामने आता यूएईमध्ये खेळवण्याचा निर्णय पाकिस्तान क्रिकेट बोर्ड अर्थात पीसीबीनं जाहीर केला आहे. हे सामने रावलपिंडी, लाहोर, मुलतानमध्ये खेळवले जाणार होते. आता स्पर्धेचं नवं वेळापत्रक येत्या काळात जाहीर करू असंही त्यांनी म्हटलं आहे. 8 मे रोजी रावलपिंडीमध्ये पेशावर आणि जल्मी आणि कराची किंग्ज या संघामधला पीएसएलचा सामना होणार होता, पण तो रद्द करण्यात आला. पीसीबीनं सामना रद्द करण्याचं जाहीर केलं तेव्हा कुठं कारण दिलं नाही. मात्र काही स्थानिक माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार रावलपिंडी स्टेडियमजवळ एक ड्रोन हल्ल्यानंतर हा सामना स्थगित करण्यात आला. पाकिस्तान सरकारनं या ड्रोनविषयी अधिकृत पुष्टी केलेली नाही, पण पाकिस्तानच्या लष्करानं भारतीय ड्रोन स्टेडियमजवळ पडल्याचा दावा केलेला आहे. पाकिस्तानने त्याविषयी अजून कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. रावलपिंडीमध्ये स्टेडियमजवळ एक शेडचं झालेलं नुकसान दिसत आहे. पाकिस्तानात 11 एप्रिल ते 18 मे या कालावधीत पीएसएलचं आयोजन करण्यात आलं आहे. इंग्लंड, न्यूझीलंड, वेस्ट इंडिजसह बांगलादेशातील काही खेळाडू या स्पर्धेत खेळत आहेत. पण भारतानं पाकिस्तानातील 9 ठिकाणांवर हल्ले केल्यानंतर पाकिस्तानची हवाई हद्द जवळपास बंद झाली आणि हे खेळाडू आता पाकिस्तानातून बाहेर पडू शकत नाहीयेत. त्याविषयी काहींनी चिंता व्यक्त केलेली आहे. वेस्ट इंडिजच्या क्रिकेट बोर्डानं त्यांचे प्रतिनिधी भारत आणि पाकिस्तानातल्या परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं आणि बीसीसीआय तसंच पीसीबी सोबत संपर्कात असल्याचं म्हणलं आहे. वेस्ट इंडिज प्लेयर्स असोसिएशन आम्ही या प्रदेशात असलेल्या वेस्ट इंडिजच्या खेळाडूंना स्वास्थ्य आणि सुरक्षेची काळजी घेत असल्याचं म्हटलं आहे. इंग्लंड क्रिकेट बोर्डानंही ब्रिटनच्या परराष्ट्र विभागाच्या संपर्कात आहे. बुधवारी म्हणजे 7 मे रोजी इंग्लंडचे काही खेळाडू, प्रशिक्षक आणि अन्य सदस्यांनी या संदर्भात व्हॉट्सअप ग्रुपवर चर्चा केली आहे. तर न्यूझीलंड क्रिकेट बोर्डानेही सुरक्षिततेचा आढावा घेत असल्याचं म्हणलं आहे. बांगलादेशचे काही खेळाडू पाकिस्तानात खेळत असून बांगलादेश क्रिकेट बोर्डानेही तिथल्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. या माहितीबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.